बॅचचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की मराठीमध्ये पन्नासपैकी पंचेचाळीस प्लस मार्क्स कसे येतील. पण आपल्याला जे मेरिट आहे लिस्ट फायनल लिस्टमध्ये येण्यासाठी जे पंचेचाळीस प्लस मार्क्स लागतात त्याच्यासाठी पी वाय क्यूचं अनालिसिस खूप चांगल्या पद्धतीने लागतं. इंग्लिशपेक्षा मराठीमध्ये आपण खूप चांगले मार्क्स घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी पी वाय क्यू अनालिसिसला पर्याय नाही. तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कसं करायचं आहे, इलिमिनेशन टेक्निक वापरून एका ऑप्शनवरून उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं आहे, या सगळ्या टेक्निक ह्या बॅचमध्ये सांगितल्या आहेत. तर नुसते पुस्तक वाचून तुम्ही पास नाही होणार, हे डोक्यात ठेवा. काही काही क्वेश्चन असे असतात, चार ऑप्शन दिलेले राहतात, पण पहिल्या ऑप्शनवरून आपण उत्तर पाहिजे. किंवा मी एवढ्या मेन्स दिले हे नाही सांगायचे, हे कोणीच ऐकून घेत नाही. तुमच्याकडे पोस्ट आहे का नाही हे लय महत्त्वाचं आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मराठी व्याकरणाची P Y Q batch start करतोय. ठीक आहे, कोणत्या परीक्षेसाठी स्टार्ट करतोय? ती M P S C combine group B या परीक्षेसाठी. आणि ह्या बॅचचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की मराठीमध्ये पन्नासपैकी पंचेचाळीस प्लस मार्क्स कसे येतील. ठीक आहे, आणि पंचेचाळीस प्लस मार्क्स जर तुम्हाला पाडायचे असले मित्रांनो, तुम्हाला पी वाय क्यूला पर्याय नाही, तुम्ही बॅच थ्रू करा किंवा स्वतः करा. जे पण आत्ताचं जे मेरिट तुम्ही बघताय, जे मेरिट जे वाढतं मेरिट आहे ना, त्याचं कारण असं आहे का पोरांचं पी वाय क्यू अनालिसिस खूप चांगलं केलेलं आहे मुलांनी, जे मुलं पास झालेले आहेत. आता मी तुम्हाला पुढे मेरिट पण दाखवेल, कारण लिटरली पहिले दहा जरी तुम्ही बघितले ना टॉपर, पहिले दहा किंवा पहिले वीस पंचवीस मुलं जे आहे टॉपरमधले, जे रँक आलेली, त्यांचे स्कोर जर बघितले दोनशे नव्वदच्या वरती. जर तुम्हाला दोनशे नव्वदच्या वरती मार्क्स आणायचे असतील तर त्यामध्ये मराठी हा सगळ्यात जास्त मार्क्स देणारा विषय. इथं जर तुम्ही चाळीसच्या खाली आले ना, तुम्ही त्या मेरिट लिस्टमधून बाहेर पडता मित्रांनो, कारण जी एसमध्ये मार्क्स येते नाही. मराठी हा स्कोरिंग विषय आणि इंग्लिशमध्ये पण आपलं इंग्लिश एवढं भारी नसतं की आपल्याला पंचेचाळीस प्लस मार्क्स पडते. असे एक्सेप्शन असतात काही न पडता पण एकदम रेअरली. पण मराठी असं आहे ना, याच्यामध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क्स घेतलेले मुलांनी, पन्नासपैकी एक ते दोन तीनच क्वेश्चन चुकलेले आहेत, त्यावेळेला ते कुठेतरी लिस्टमध्ये दिसले. ह्या बॅचचं हेच उद्दिष्ट आहे की तुम्हाला पंचेचाळीस प्लस मार्क्स कसे पडतील ते आपण बघूया. ही बॅच का घ्यायची याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, वाढते मेरिट. मेरिट खूप वाढतंय. तुम्ही ग्रुप सीचा रिझल्ट बघा, ग्रुप बीचे मागच्या दोन तीन वर्षाचे रिझल्ट बघा, लिटरली तुम्ही शॉक होऊन जाल. दोन हजार पंधरा सोळा सतराला एकशे तीस जरी मार्क्स असले ना, एकशे तीस म्हणजे त्यावेळेला दोनशे पैकी पेपर असायचे, म्हणजे पेपर वन शंभर मार्क्सचा, पेपर टू दोनशे शंभर मार्क्सचा, असे एकशे तीस जरी मार्क्स असले ना, एकशे तीस एकशे पस्तीस तुम्ही पास होऊन जायचे. पण आता काय झालेलं आहे, आता दोनशे दोनशे क्वेश्चनचा जर विचार केला ना, आपले कमीत कमी कमीत कमी एकशे पंचेचाळीस क्वेश्चन बरोबर पाहिजे. एकशे पंचेचाळीस निगेटिव्ह होऊन तेव्हा कुठेतरी आपला दोनशे नव्वद स्कोर होतो, तेव्हा आपण कुठेतरी लिस्टमध्ये दिसतो. आता तुम्ही बघा, हे वाढतं मेरिटाचं मेरिटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो ना, तो म्हणजे पेपर वनचा आहे.
सगळ्यात महत्त्वाचा रोल कशाचा असतो? पेपर वनचा. आणि पेपर वन हा लँग्वेजचा आहे आणि ह्या लँग्वेजमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स मुलांना मराठीमध्ये येतात. ठीक आहे, आता तुम्हाला मी त्याचं उदाहरण दाखवतो मित्रांनो. ही S T I merit list आहे, कधीची? दोन हजार तेवीसची मेरिट लिस्ट आहे. याच्यामध्ये बघा, जो टॉपर आहे त्याला मार्क्स आहे एकशे सहासष्ट. हा पेपर वन आहे बरं का, पेपर वन आहे, हा पेपर टूचे मार्क्स आहे. एकशे सहासष्ट मार्क्स आहे म्हणजे याचा अर्थ काय माहिती का, याचे त्र्याऐंशी क्वेश्चन बरोबर आहे लँग्वेज पेपरचे शंभर पैकी, म्हणजे निगेटिव्ह जाऊन त्र्याऐंशी मार्क्स आहे बरं का याला. ठीक आहे, त्र्याऐंशी क्वेश्चन बरोबर आलेले, तेव्हा त्याला एकशे सहासष्ट मार्क्स पडलेले, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला येते. इथे तर बघा एकशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे ह्या मुलाचे सेकंड जो आलेला आहे त्याचे एकोणनव्वद क्वेश्चन बरोबर आहे. याचे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर मार्क्स याला, याचे प्रूफ आहे आयोगाचे. याचे जवळजवळ सत्याऐंशी क्वेश्चन बरोबर आहे बरं का. हे अप्रॉक्सिमेटली आकडे सांगतोय. आता बघा ना तुम्ही इथं खालीपर्यंत जर आले ना, इथं एकमेव मुलगा दिसतो का जो एकशे साठच्या खाली आलेला आहे. एकशे साठ मार्क्स येणं, एकशे साठ मार्क्स येणं म्हणजे ऐंशी प्लस क्वेश्चन बरोबर आहे निगेटिव्ह जाऊन पेपर वनला. ठीक आहे, हा एकशे त्रेपन्न तरी लिस्टमध्ये काय आहे, कारण त्याचे पेपर टूला एकशे बेचाळीस मार्क्स आलेले, म्हणजे एकाहत्तर क्वेश्चन बरोबर आहे. जीएस मध्ये एवढे मार्क्स येते नाही, ह्या मुलाचा जीएस खूप चांगला असेल म्हणून याचे कुठेतरी आपल्याला एकशे बेचाळीस मार्क्स दिसत आहे. बघा जीएस वन मध्ये, हे जीएस टू मध्ये, जीएस टू मध्ये मार्क्स बघा ना किती कमी आहे मुलांचे. एक्सेप्शन आहे इथं, याला एकशे एक्कावन्न आहे. खूप चांगलं यांचं जीएस असेल या मुलांचं. त्यामुळं तुम्हाला जर पंच्याऐंशी किंवा ऐंशी प्लस मार्क्स जर पाडायचे असतील, आता बघा हे सगळे पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशीच्या रेंजमधले पंच्याऐंशी मार्क्सचा जर आपण विचार केला ना मित्रांनो, आपल्याला कमीत कमी मराठीमध्ये पंचेचाळीस मार्क्स पाडावं लागतील. पंचेचाळीस मार्क्स पाडणं म्हणजे काय, आपले शेहेचाळीस क्वेश्चन बरोबर आले पाहिजे पन्नास पैकी, आणि ते चार चुकले एक मायनस झाला तर आपल्याला पंचेचाळीस मार्क्स पडतात. आणि नंतर इंग्लिशमध्ये सुद्धा आपल्याला चाळीस ते एक्केचाळीस मार्क्स पाडायचे, तेव्हा कुठेतरी आपण त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी स्कोर आपल्याला आपला येतो. म्हणजे मेरिट इतकं प्रचंड वाढतंय आणि हे प्रचंड मेरिट, प्रचंड वाढणाऱ्या मेरिटला बीट करण्यासाठी जे स्टँडर्ड सोर्सेस आहे, जे स्टँडर्ड सोर्सेस आपण वापरतो ते स्टँडर्ड सोर्सेस ते सफिशियंट आहे का मित्रांनो? जर आता स्टँडर्ड सोर्सेस कोणते कोणते, तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वाचता किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचता मराठीसाठी, हे सफिशियंट आहे का तुम्हाला? डायरेक्ट म्हणजे पन्नास पैकी तुमचे शेहेचाळीस सत्तेचाळीस क्वेश्चन बरोबर येतील. कारण काय होतं, हा ह्या स्टँडर्ड सोर्सेस वाचल्यानंतर तुमचे चाळीस एक्केचाळीस मार्क्स आरामात बरोबर येतात बरं का. हे स्टँडर्ड सोर्सेस हे खूप महत्त्वाचे वाचणं. पण आपल्याला जे मेरिट आहे लिस्ट फायनल लिस्टमध्ये येण्यासाठी जे पंचेचाळीस प्लस मार्क्स लागतात त्याच्यासाठी पी वाय क्यूचं अनालिसिस खूप चांगल्या पद्धतीने लागतं. कारण आयोग असे काही क्वेश्चन बनवतं की जे आपल्या स्टँडर्ड सोर्सेसच्या बाहेर असतं, जे आपल्याला लॉजिक, ट्रिक्स, इलिमिनेशन टेक्निक आणि अंडरस्टँडिंगवरून म्हणजे पेपर काढण्याचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न समजण्यावरून आपल्याला सॉल्व्ह करायचे राहतात, याचे आन्सर कसे काढायचे आणि ते सगळे आन्सर्स कसे काढायचे, कोणते कोणते ट्रॅप आयोग टाकतं, कुठं कुठं आयोग फसवतं, तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, इलिमिनेशन टेक्निक वापरून एका ऑप्शनवरून उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं, या सगळ्या टेक्निक ह्या बॅचमध्ये सांगितलेल्या. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्टँडर्ड सोर्सेस तर वाचायचे, पण पी वाय क्यूचं अनालिसिस तुम्हाला स्वतः करायचं आहे. तुम्हाला स्वतः जमत असेल तर स्वतः करा, तुम्हाला स्वतः जमत नसेल तर या बॅचमध्ये सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी बॅच घ्यायची. हे महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगितलं, दोन कारणं सांगितले, एक वाढतं मेरिट, दुसरं स्टँडर्ड सोर्सेस. ठीक आहे, तिसरं पंचेचाळीस प्लस मार्क्स पाडणं मस्ट आहे. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगितलं. पंचेचाळीस प्लस मार्क्स तुम्हाला पडले नाही मराठीमध्ये तर तुम्ही लिस्टमध्ये याल का? तुम्हाला सपोज बेचाळीस क्वेश्चन तुमच्या बरोबर आले पन्नास पैकी, ठीक आहे, पन्नास पैकी बेचाळीस क्वेश्चन बरोबर आले, आठ चुकले, म्हणजे ते दोन क्वेश्चनचे मार्क्स कट झाले, तुमचा स्कोर आला मराठीमध्ये चाळीस. आणि इंग्लिशमध्ये लिटरली छत्तीस सदोतीस मार्क्स येतात. खूप चांगला अभ्यास असलेल्या मुलांचे बरं का, चाळीस पर्यंत मार्क्स येतात. हे चाळीस आणि चाळीस ऐंशी, विचार करा, ऐंशी क्वेश्चन बरोबर, आणि त्याच्यात ते इंग्लिशचे मायनस होतील काहीतरी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मार्क्स पाडून तुम्ही पास व्हाल का या वाढत्या मेरिटमध्ये? जागा इतक्या कमी येत आहे तुमच्या कॅटेगरीमध्ये. आता बघा, काही ओबीसी कॅटेगरीमध्ये असेल, काही वेगवेगळ्या कॅटेगरीमधले मुलं असेल, तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधल्या पाचच जागा असल्या तर त्या पाच मुलांमध्ये तुम्हाला यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मराठीमध्ये हायेस्ट मार्क्स पाडणं खूप गरजेचं आहे. इंग्लिशमध्ये तर आहेच, पण मराठी लय महत्त्वाचं आहे. इंग्लिशपेक्षा मराठीमध्ये आपण खूप चांगले मार्क्स घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी पी वाय क्यू अनालिसिसला पर्याय नाही. ही रियालिटी तुम्ही ॲक्सेप्ट करा, याला पर्याय नाही. ठीक आहे, आता पुढचं बघा, टाइम मॅनेजमेंट. आता या टाइम मॅनेजमेंटवर मी पुढे एक उदाहरण दिलेलं आहे, क्वेश्चन दाखवलेलं आहे. मराठीमध्ये पन्नास पैकी पंधरा वीस क्वेश्चन असे असतात. आता टाइम मॅनेजमेंट काय, मला काय सांगायचं इथं, आपल्याला एक तास वेळ असतो शंभर क्वेश्चन सोडवण्यासाठी. मराठीसाठी आपल्याला पन्नास क्वेश्चन जे सोडवायचे त्याच्यामधले वीस मिनिटामध्ये आपल्याला पंचेचाळीस क्वेश्चन सोडवायचे असतात आणि उरलेल्या दहा मिनिटामध्ये पाच क्वेश्चनचा उतारा सोडवायचा असतो, बरोबर. उतारा सोडवण्यासाठी दहा मिनिटं सफिशियंट असतात, दहा मिनिटं द्यावाच लागतात. हे वीस मिनिटामध्ये हे पंचेचाळीस क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याकडे लॉजिकल एलिमिनेशन टेक्निक असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे काही काही क्वेश्चन असे असतात, चार ऑप्शन दिलेले राहतात, पण पहिल्या ऑप्शनवरून आपण उत्तरापर्यंत. त्याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवेल. असे खूप क्वेश्चन आहे आणि ते सगळे क्वेश्चन कसे ते सगळं मी बॅचमध्ये सांगितलेले आहे, सगळं कसे सॉल्व्ह करायचे. दोन हजार अठरापासून तर दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत सगळ्या पेपर घेतलेले मराठीचे झालेले कंबाईन ग्रुप बीचे. ओके, मग टाइम मॅनेजमेंट तुम्हाला एलिमिनेशन टेक्निकमध्ये मी सांगेल पुढे. पुढे बघा, पुढचा महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे बॅचबद्दलची माहिती. याच्यामध्ये आपण काय काय कव्हर करतोय मित्रांनो. जेव्हापासून M P S C group B ही कंबाईन झालेली तेव्हापासून बघा दोन हजार अठरापासून कंबाईन पेपर होतोय, पेपर वनचा आणि पेपर टूचा. ठीक आहे, आता तर सर्वच कंबाईन झालेले आहे. पहिलं काय असायचं, P S I, S T I, S O हे वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या. ओके, दोन हजार अठरापासून कंबाईन झालेली, तेव्हापासूनचे सर्व पेपर दोन हजार अठरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत, आता चोवीसचा अजून पेपर झालेला नाही पण हा पण ॲड होईल, पण सध्या दोन हजार तेवीसपर्यंत असे टोटल सहा पेपर याच्यामध्ये पूर्ण कव्हर केले जातील. ठीक आहे, प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये पन्नास क्वेश्चन हे मराठीवर असतात, त्याच्यावर डिटेल एक्सप्लेनेशन घेतो.
ओके, हे सहा पेपर कव्हर केले जातील. याच्यामध्ये लॉजिकल आणि एलिमिनेशन टेक्निकचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो आपण. ते आपल्याला माहीत नसतं मराठीमध्ये, त्या गोष्टी पण सांगितलेल्या, कुठं आयोग फसवतं, ट्रॅप कुठं टाकतं, छोट्या छोट्या शब्दावरून कुठं फसवतं, ते ट्रॅप लिहून दिलेले मी बॅचमध्ये, पोरांनो हा ट्रॅप आहे, याच्यातून वाचायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता त्याचं एक उदाहरण तुम्हाला मी दाखवतो. एलिमिनेशन टेक्निक, इथं मी तुम्हाला टाइम मॅनेजमेंट विषयी पण सांगणार. जो टाइम मॅनेजमेंटचा आपण मुद्दा मागं बोललो होतो, इथं तुमचा टाइम कसा वाचतो ह्या एलिमिनेशन टेक्निक वापरल्यानंतर. आता बघा इथे एक उदाहरण आहे, दोन हजार अठराचा हा क्वेश्चन आहे. विचारलं काय होतं, खालीलपैकी कोणते उदाहरण हे दर्शक सर्वनाम आहे? असा क्वेश्चन मी वाचला. दर्शक सर्वनाम आपण वाचलेलं असतं, ठीक आहे, तो ते ते हा हे हे ह्या हे सर्वनाम जेव्हा एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी वापरले जातात तेव्हा ते काय असतं, दर्शक सर्वनाम असतं. एखादी गोष्ट दाखवण्यासाठी ते वापरले जातात. आता बघा मी शोधतोय ती दूरची गोष्ट आहे, म्हणजे ती गोष्ट दाखवण्यासाठी ती वापरलाय म्हणजे बरोबर आहे, दर्शक सर्वनामाचं उदाहरण आहे. मग मी अ वाचल्यानंतर मला माहिती अ ही शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के मी इथं लिहितो, ज्या वेळेला तुम्हाला कन्फर्म माहीत असतं त्यावेळेला शंभर टक्के बरोबर आहे. तर मी खालचे ब क ड वाचत बसत नाही. मी काय करतो, इथं अ आहे का नाही याला एलिमिनेट करतो, इथे अ आहे का नाही याला एलिमिनेट करतो. ठीक आहे, इथं अ दिलेला आहे, इथं सर्व बरोबर आहे म्हणजे अ दिलेला आहे. मी खालचा ऑप्शन बघतोय ब, ही आत्ताच घटना घडली, ही म्हणजे कोणती तरी गोष्ट दर्शवलेली, घटना दर्शवलेली आणि काय म्हटलेलं आहे, ही आत्ताच घटना घडली म्हणजे दर्शक सर्वनाम योग्य आहे, ब बरोबर आहे. मी इथं शोधतोय ब बरोबर, इथं ब दिसतंय का नाही, हा पण एलिमिनेट होतो. ठीक आहे, हा एलिमिनेट होतो, एकच पर्याय राहतो, पर्याय क्रमांक चार, डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचतो दोन ऑप्शनवरून. हे दोन ऑप्शन वाचण्यासाठी लागणारा वेळ तुमचा वाचतो मित्रांनो, कमीत कमी इथं वीस सेकंद वाचले. किती वाचले, वीस सेकंद कमीत कमी. या दोन ऑप्शन, मुलं काय चुकी करता, हा ऑप्शन वाचता हा बरोबर आहे, दुसरा ऑप्शन वाचता तो, तिसरा पण वाचता, चौथा पण वाचता. मग कशाला तुम्ही जर तुमच्या दोन वरून जर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचत असाल तर कशाला तुमचं कन्फ्युजन वाढून घ्यायचं. जर इथे एखादं मोठं वाक्य आलं असतं तर तुमचा वेळ किती गेला असता मित्रांनो. इथे हे वीस वीस सेकंद करून असे खूप वेळ वाचून तुमचे जे अवघड क्वेश्चनला जास्त वेळ देता येतो आणि त्याच्यामुळे तुमची ॲक्युरसी वाढते आणि तुमचा पंचेचाळीस प्लस जे टार्गेट आहे आपल्या बॅचचं ते कुठंतरी कंप्लीट होताना दिसतं. अशा गोष्टी शिकवलेल्या आहे मी बॅचमध्ये, प्रत्येक क्वेश्चनला जर लॉजिक असेल तर सांगितलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लॉजिक आणि एलिमिनेशन टेक्निकचा वापर करायचा आहे. प्रत्येक प्रश्नाचे डिटेल एक्सप्लेनेशन घेतलेले म्हणजे काय, आता एका क्वेश्चन, आता सिद्ध क्रियापदावर क्वेश्चन विचारला, त्याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले, सिद्ध क्रियापद, प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद आणि साधित क्रियापद. सिद्ध क्रियापद तर एक्सप्लेन केलेलंच, पण बाकीचे जे तीन ऑप्शन आहेत ते पण एक्सप्लेन केलेले. म्हणजे काय, भविष्यामध्ये त्याच्यावर जर क्वेश्चन आला तर तो चुकायला नकोय मित्रांनो. मराठीमध्ये लिटरली पंचवीस ते तीस टॉपिक आहे फक्त मराठीचे. ठीक आहे, सगळे जर टॉपिक तुम्ही काढले तर पंचवीस टॉपिक भरतील. हे पंचवीस टॉपिक आहे ना, प्रत्येक वर्षी प्रत्येक ह्या टॉपिकवर आहे ना वारंवार त्याच त्याच टॉपिकवर क्वेश्चन विचारला जातो.
फक्त काय म्हणतात शब्द बदलले जातात, टाईप बदलतो त्याचा. पण आपण जर आता सपोज दर्शक सर्वनामावर क्वेश्चन आला ना, दर्शक सर्वनाम एकदम डिटेल घेतलेलं आहे. भविष्यात जर दर्शक सर्वनामावर क्वेश्चन आला तुमचा कोणाचा चुकणार नाही अशा पद्धतीने. सिद्ध क्रियापद असेल, साधित क्रियापद, ज्या ज्या डिफिकल्ट कन्सेप्ट आहेत त्या एकदम साध्या भाषेत सांगितलं. शब्दांच्या शक्ती असतील, लक्षणा, व्यंजना वगैरे वगैरे त्या गोष्टी एकदम साध्या सोप्या भाषेत हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे याच्यामध्ये. आता ह्या बॅचची बघा सिक्स मंथ व्हॅलिडिटी राहील तुम्ही एकदा घेतल्यानंतर. आणि कितीही वेळा, आता लोक तीन वेळा व्ह्यू देतात, चार वेळा व्ह्यू देतात, आपण अनलिमिटेड व्ह्यू देतो. किती वेळा बघा एखादा क्वेश्चन तुम्हाला दहा वेळा बघायचा, दहा वेळा बघा, पन्नास वेळा बघायचा, पन्नास वेळा बघा, पण परफेक्ट करा. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये मिळतील. ठीक आहे, ही बॅचबद्दलची माहिती. आता पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे बॅचची फी किती असणार आहे. ठीक आहे, आज आपण लॉन्च करतोय सोळा एप्रिल. आता कालच बॅच अपलोड केली होती, वीस पंचवीस जणांनी तर घेतलेली पण आहे. आता जवळजवळ तेवीस ॲडमिशन झालेली, तेवीस मुलांनी तर बॅच टाकल्या टाकल्या घेतलेली. ठीक आहे, त्यांच्या काय त्यांच्यातल्या काही मुलांशी मी बोललो तर त्यांनी एक एक व्हिडिओ बघितला तरी सर मला खूप अप्रोच चेंज झाला एका व्हिडिओ नंतरच. हे अप्रोच सांगितलेले मित्रांनो. आणि स्टँडर्ड नुसते पुस्तक वाचून तुम्ही पास नाही व्हा, हे डोक्यात ठेवा कायम. तुम्हाला पोस्ट मिळवायची, तुम्हाला फक्त पूर्वपरीक्षा पास नाही व्हायचं किंवा मी एवढ्या मेन्स दिले हे नाही सांगायचं, हे कोणीच ऐकून घेत नाही. तुमच्याकडे पोस्ट आहे का नाही हे लय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मराठीमध्ये मार्क्स येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं अप्रोच तुम्ही स्टँडर्ड सोर्सेस पाठ जरी असले तरी पंचेचाळीस प्लस मार्क्स पाडणं जोक नाही. दोन ते तीनच क्वेश्चन चुकले पाहिजे पन्नासपैकी. तुम्ही हा माइंडसेट घेऊन गेले पाहिजे की माझे पन्नासपैकी पन्नास कसे बरोबर आहे, तेव्हा कुठेतरी दोन तीन, तेव्हा आपला स्कोअर पंचेचाळीस प्लस जातो. ठीक आहे, त्याच्यामुळं सोळा एप्रिलला लॉन्च करतोय आज. दोनशे नव्याण्णव ही मूळ फी असणार आहे, पण लॉन्च ऑफर देतोय पहिल्या फक्त पन्नास स्टुडंटसाठी. ठीक आहे, तेवीस तर ॲडमिशन झालेले, उरलेले सत्तावीससाठी. ठीक आहे, पन्नास स्टुडंटसाठी एकशे एकोणपन्नास रुपये फी असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर फी जी असेल ती दोनशे नव्याण्णव होईल. तुम्हाला जर आता डेमो व्हिडिओ पण टाकलाय तो एकदा बघा, तुम्हाला कळेल बॅचची क्वालिटी आवडली तरच बॅच घ्या, नक्की ती आवडेल. ठीक आहे, नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला त्याचा खूप प्रचंड फायदा होणार. तुम्ही पी वाय क्यूवरून सगळे टॉपिक रिवाईज करा, सगळे टॉपिक जवळजवळ नाईंटी पर्सेंट टॉपिक त्या पी वाय क्यूमधून रिवाईज होतील. तीनशे क्वेश्चन जेव्हा एक्सप्लेन होतील पूर्ण तेव्हा. ठीक आहे, आता बघा जवळजवळ पंधरा ते सोळा तासाची बॅच असेल, एकदम छोटी बॅच आहे. तुम्ही जर बसले तर तीन चार दिवसात हे सगळे पी वाय क्यू करून घ्या. स्पीड वाढवलं तर अजून कमी वेळात करा. ठीक आहे, आता याची बॅच कधी कंप्लीट होईल तर तीस एप्रिलपर्यंत सगळे व्हिडिओ अपलोड होतील. बॅच रेकॉर्ड झालेली पण एडिटिंग चालू आहे त्याचं. ठीक आहे, एडिटिंग अपलोडिंग याला वेळ लागतो, पण तीस एप्रिलपर्यंत सर्व बॅच अपलोड झालेली राहील ॲपवर. ठीक आहे, तुम्हाला एक्स्ट्रा माहितीसाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, आणि आता आपलं टार्गेट जे आहे ते काय आहे, एकमेव एकोणतीस जून हे आपलं टार्गेट आहे आणि ह्या एकोणतीस जूनला आपल्याला मराठीमध्ये हायेस्ट स्कोर आणायचा आहे, हे टार्गेट घेऊन ही बॅच लॉन्च. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. सर्वांनी बॅच घ्या, तुम्हाला तुमच्या मित्रांपर्यंत पण बॅच पोहोचवा तुम्हाला जर आवडली असेल तर. तुम्ही जर स्वतः ॲनालिसिस करून तुम्हाला वाटत असेल तुमचे मार्क्स याच्यापेक्षा जास्त वाढते तर स्वतः करा बाळांनो.
पण तुम्हाला माहीत नसतील, अप्रोच माहीत नसतील, लॉजिकल एलिमिनेशन टेक्निक माहीत नसेल तर तुम्ही ही नक्की बॅच घ्या, तुम्हाला खूप फायदा होईल याचा, तुम्ही नक्की पास व्हाल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.